हॅलो अ, बांगर साहेब नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
सर, तुम्ही काल सांगितल्याप्रमाणे तुम्ही म्हणले उद्यापासून प- संपूर्ण महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार. अ, पहाटेपासून आता सगळीकडे पावसाला सुरुवात झाली आणि शेतकऱ्याचे असे मेसेज आले की धन्यवाद, बांगर साहेबांचा अंदाज शंभर टक्के खरा ठरला.
बरोबर.
तर धन्यवाद करता.
अरे वा, क्या बात है.
तर च- आता हे हा पाऊस कधीपर्यंत राहणार आहे सर्व शेतकऱ्यांना एकदा सांगा, कारण की ते बरेच शेतकरी म्हणतात की आमच्या भागात पण आता समाधानकारक पावसाला सुरुवात झाली आहे.
हा, तर आता हा पाऊस पुढे वाढत जाणार आहे.
हा हा.
आणि हा पाऊस कसा एकदम लागून राहणारा पाऊस नसतो, मध्ये मध्ये उघडीप देत असतो.
हा हा.
त्याच्यामुळे हा पाऊस सहन करण्याची ताकद पिकांमध्ये असते.
हा हा.
आणि आता हळूहळू पाऊस मोठे होतील, त्यामुळे विहिरींना पाणी, ओढे, नदी नाले प्रवाहित होतील आणि समाधानी होईल शेतकरी ऑगस्ट मध्येच.
हा. हा हा. हा हा. असं आहे का?
सप्टेंबरचा पाऊस हा ऍडिशनल असेल, त्याच्यामुळे सप्टेंबर मध्ये मोठा पाऊस आपल्याकडे येणार आहे.
हा हा. हम्म हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसाबाबतीत काही चिंता यावर्षी करायची नाही.
हा हा.
भरपूर पाऊस यावर्षी होणार आहे. काही भागात जो काही फक्त पिकापुरता पाऊस झालेला आहे त्यांना असं वाटतं की मग आमच्या विहिरी कधी भरतील, तलाव भरले नाहीत, ते सगळं पूर्ण होणार आहे.
आणि काल शेतकरी हा हा. हा हा. हा हा. तो हा हा. तर काल काही शेतकरी असे पण मेसेज करत होतात की आतापर्यंत आमच्या पिकाला म, पाण्याची गरज आहे, आम्ही पाणी द्यावात का? मी म्हणलो म, की बांगर साहेबाला आता कॉल करतो मी उद्याच्याला आणि तुमच्या भागातील काय स्थिती आहे ते जाणून घेतो.
नाही, आता सध्या आहे ना पिकाला पाणी कोणी देऊ नये, कारण काय होईल, मुळं जर लूज झाले पिकांची तर ती वाऱ्यामुळे पडतील आता पावसामध्ये.
हं. हा हा. हा हा. हा
त्याच्यामुळे ते कडक राहण्याकरता पाणी द्यायचं नाही सध्या.
हा. हा हा.
पिकांना पाण्याची सध्या काही आवश्यकता नाही.
हा हा.
उलट थोडा तडाखा बसला पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये फळधारणा चांगली होते,
हा हा. हा हा.
उत्पन्नात वाढ होईल.
हा हा.
त्यामुळे जास्त पाण्याची गरज नाही सध्या पिकांना.
हा हा. तर काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत की आ- आता पाऊस तर सुरुवात झाली आहे आणि आता हे सोयाबीनच्या काढणीच्या वेळेस पण अ, काही धोका निर्माण होऊ शकतो का म्हणजे?
नाही, आपण तसं नियोजन तेवढी उघडीप देईल आपल्याला तो, फक्त आपल्याला घाई करावी लागेल. वेळ जी वेळ मोका मिळेल त्या वेळेतच आपल्याला ते काढले पाहिजेत.
हा, वेळ. हा हा.
जिथे दिसते आता मजूर मिळणार नाहीत, मनुष्यबळ कमी आहे, त्यांना थोडी ते काळजी घ्यावी लागेल त्याची पूर्ण.
हा हा. हा हा. हा. परत काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहे बरं का सर, की काही हवामान अभ्यासकांनी ऑगस्ट मध्ये पूर्ण खंड सांगितला होता, पण तुम्ही तुमच्या हा तुम्ही तुमच्या अ, अंदाजावर ठाम होतात की नाही ऑगस्ट मध्ये भरपूर पाऊस आहे.
मग खोटा ठरला तो आता. हो
तर आता ती सुरुवात झाली आहे तर शेतकऱ्यात आनंद येतो.
हो.